स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
सांगली लोकसभेसाठी मतदारांच्या रांगा अकरा पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवारी सकाळपासून उत्साहात मतदान सुरू झाले आहे. सकाळी नऊ वाजेपर्यंतच्या दोन तासात केवळ पाच पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदान झाले होते. साडेनऊ नंतर मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी झाल्यामुळे साडेदहा वाजेपर्यंत सरासरी अकरा पॉईंट त्रेचाळीस टक्केपर्यंत मतदान झाले. अनेक ठिकाणी मतदानासाठी रांगा दिसून आल्या. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत एकूण वीस उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीसाठी सकाळी सात पासून मतदानाला सुरुवात झाली. शहराबरोबरच ग्रामीण भागातही मतदानाचा उत्साह दिसून आला. अनेक ठिकाणी मतदारांनी रांगा लावल्या होत्या. सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत या दोन तासात मतदारसंघात सरासरी पाच पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदान झाल्याची माहिती देण्यात आली आहे. सकाळी साडेदहा वाजता मतदान केंद्रावर मतदारांनी रांगा केल्या होत्या. सरासरी अकरा पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झाले होते, पण साडेनऊ नंतर मतदानात मोठी वाढ झाली आहे. सध्या सांगली, मिरज शहरासह जिल्ह्यातील मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या आहेत.